व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. दिवाळी सुरू झालेली आहे. बहुतेक सगळ्या जणांची सगळी तयारी झालेली आहे, शॉपिंग झालेली आहे, घरामध्ये गोडधोड पदार्थ बनलेले आहे, चमचमीत पदार्थ बनलेले आहेत, सगळेजण वेगवेगळ्या व्यंजनांचा आनंद घेत आहेत. मित्रांनो, असाच आपण देखील इतरांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्या परिवारातर्फे आपण एकतीस जे पूरग्रस्त शेतकरी बळीराजा आहेत आपले, त्यांच्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी आपण किट्स तयार केलेले आहेत. डिलिव्हरी सुरू झालेली आहे. त्याचे काही फोटोज आम्ही तुम्हाला आता दाखवणार आहोत की जे सामान येऊन पडलेलं आहे त्याचे किट्स कसे बनत आहे आणि काय काय सामान आहे ते सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. हे फोटो प्लीज एकदा बघून घ्या. तर यामध्ये आपण साखर, ग गव्हाचं पीठ, तेल, बेसन, सोनपापडी, फरसाण असे सात आठ आयटम्स आपण तयार केलेले आहेत. याचं किट बनवून आपण ते त्या कुटुंबांना देत आहोत. आत्तापर्यंत एकतीस जणांपर्यंत ही मदत पोहोचलेली आहे. इथून पुढे देखील आपण भाऊबीजेच्या अगदी संध्याकाळपर्यंत आपण देणार आहोत, कारण आपल्याला त्यांची दिवाळी गोड करायची आहे. मित्रांनो, जो बळीराजा आपल्याला खाऊ घालतो, आज आपल्याला त्याला खाऊ घालायचा आहे. आज त्यांच्या मदतीला आपण उभे राहूया. पुढे आपण आपल्यापैकी जर कोणी अडचणीत आलं तर परिवार नक्कीच त्याच्या पाठीशी सुद्धा तितक्याच सक्षमपणे, खंबीरपणे उभा असेल. त्यामुळे आज ज्यांना गरज आहे त्यांची मदत करूया. मित्रांनो, दिल्या गेलेल्या G Pay, Phone Pay क्रमांकावर तुम्हाला तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार जो सहकार्य निधी, सन्मान निधी, समाधान निधी, आनंद निधी पाठवता येऊ शकतो, अवश्य पाठवा मित्रांनो, कारण सध्या गरज आहे. आपल्याला खूप लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, खूप कुटुंबांपर्यंत पोहोचायचं आहे, कारण हजारोंच्या संख्येनं कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहे. आपण खूप कमी लोकांपर्यंत पोहोचू शकतोय, कारण निधीचा आपल्याकडे शॉर्टेज पडत चाललेला आहे. तरीही काळजी नाहीये, आम्हाला खात्री आहे की निश्चितच या कार्यामध्ये आपण काहीतरी भरीव कार्य करू शकतो. त्यामुळे तुम्हाला हात जोडून पुन्हा एकदा विनंती मित्रांनो, तुम्हाला जे काही योगदान देता येईल ते दिल्या गेलेल्या G Pay, Phone Pay क्रमांकावर निश्चित द्या. ज्यांना डायरेक्ट बँक ट्रान्सफर करायचे आहेत त्यांनी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या प्रपंच परिवाराच्या अधिकृत बँकेचे अकाउंटचे डिटेल्स दिलेले आहेत, ते एकदा चेकआउट करा आणि त्यावर ट्रान्झॅक्शन करू शकता. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर तुमचं नाव, गाव, शहर, तुमचा मोबाईल क्रमांक त्यामध्ये मेन्शन करा आणि आम्हाला Whatsup करा. व्हॉट्सअपचा नंबर सुद्धा सेम आहे.
Whatsup केल्यानंतर तुमची डिजिटल पावती बनणार आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि त्याचा ट्रॅक रेकॉर्ड मेंटेन होईल. आपल्याकडे एक एक रुपयाचा आपल्याकडे हिशोब आहे, त्यामुळे काळजी किंवा चिंता असण्याचं काहीच कारण नाही. लक्षात ठेवा, आपला एक एक रुपया त्या बळीराजाच्या चिमुरड्या लहानग्या मुलांवर, त्यांच्या चेहऱ्यावर एक एक स्माईल आणणार आहे. त्यामुळे कृपा करून या सत्कर्मामध्ये मोठ्या प्रमाणावर मन मोठं करून सहभागी व्हा मित्रांनो. मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करूया. तर झालंय असं की आपल्याकडचे जे पत्रकार आहे हे अत्यंत काय म्हणू आपण त्याला शब्द देऊया, कर्मदरिद्री आहे. होय, कर्मदरिद्री हाच शब्द यांच्यासाठी सुयोग्य आहे, योग्य आहे. कोणत्या व्यक्तीला काय प्रश्न विचारावा याचं देखील भान आपल्याकडच्या पत्रकारांना अजिबात नाही. ही तर आता एक फॅशन झालेली आहे, हा एक आता ट्रेंड झालेला आहे की हे असं बोलले यावर तुमचं काय मत आहे आणि मग ते तसं बोलले त्यावर तुमचं काय मत आहे. म्हणजे भोंगा काहीतरी बरळला, लगेच चंद्रकांत पाटील किंवा चंद्रशेखर बावनकुळे किंवा भाजपचे काही नेते यांच्याकडे जायचं आणि म्हणायचे की बघा बघा भोंगा असा बरळलेला आहे, यावर तुमचं काय मत आहे. मग ते काहीतरी बोलणार, मग परत हे भोंग्याकडे जाणार, मग भोंगाला सांगणार बघा बघा चंद्रकांत दादा तुमच्याबद्दल असं असं बोललेले आहे, मग भोंगा परत काहीतरी शिवीगाळ करणार, बेताल बोलणार आणि हेच चालू राहत. आणि महाराष्ट्रातला जो सुजाण नागरिक आहे, प्रेक्षक म्हणूया वाटल्यास तर आपण, जे न्यूज बघतात ते या प्रकाराला आता कंटाळलेत. तरी देखील टी आर पीच्या हव्यासापोटी आपल्याकडचे काही चहा बिस्किट पत्रकार हे नेहमीच बुद्धी गहाण ठेवूनच वागत असतात. आत्ता सुद्धा यांनी devendra fadanvis यांना गाठलं आणि एक प्रश्न विचारला. खरं तर devendra fadanvis यांच्यासारख्या व्यक्तीला विचारण्यासारखे अनेक प्रश्न असताना हा फालतू प्रश्न का विचारण्यात आलाय हे त्या पत्रकारालाच विचारावं लागेल. आता नेमका कोणाबद्दल आहे हा प्रश्न, तर supriya sule यांच्याबद्दलचा आहे. बरं ठीक आहे, supriya sule यांच्या कार्यपद्धतीबद्दल जर प्रश्न असता काही प्रॉब्लेम नाही, supriya sule यांच्या राजकारणाबद्दल जर प्रश्न असता काही प्रॉब्लेम नाही, पण भलताच प्रश्न विचारलेला आहे. नेमकं हे काय प्रकरण आहे ते या व्हिडिओतून आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत मित्रांनो, तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर त्यावरची devendra fadanvis यांची प्रतिक्रिया सुद्धा आवर्जून बघा, मग त्यावर थोडंसं बोलूया आपण.
चांगलं बोलावं. पांडुरंगाची मी रामकृष्ण हरिवाली आहे, फक्त माळ घालत नाही कारण कधी कधी खाते, मग खरं बोलते बाई.
मी काय त्यांच्यासारखी खोटी बोलत नाही. आणि खाल्लं माझा पांडुरंगाला चालतंय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आमचे आई वडील खातात, सासू सासरे खातात, नवरा खातो आणि आमच्या पैशाने खातो. जो है अपना जन्म का है, जैसा है अपना ही है, जो है डंके की चोट पे दिल खोल के करो. तो खाते खाते एकदा तो कुठे जेवायला गेले, खाल्लं तेवढंच व्हायरल, खाल्लं खाल्लं, अरे खाल्लं काय का पाप केलं का काय? त्यामुळे फक्त माळ घालत नाही, त्याच्यामुळे अजून मोह होतो म्हणून खायचा, बाकी काय प्रॉब्लेम नाही आपला.
माझ्या पांडुरंगाला मटण खाल्लेलं चालतंय, बाकीच्यांना काय प्रॉब्लेम?
याचं उत्तर मी देणार नाही, याचं उत्तर महाराष्ट्रातले तमाम.
यामध्ये दोन अत्यंत फालतू गोष्टी तुमच्या निदर्शनास आल्या असतील. पहिलं म्हणजे supriya sule यांचं ते स्पष्टीकरण नॉनव्हेज खाण्याबद्दलचं, आणि दुसरं पत्रकारांना खरंच अक्कल नाहीये का? devendra fadanvis यांना काय विचारायचं की supriya sule आषाढी एकादशीला मटण खातात, त्यांच्या पांडुरंगाला मटण चालतं, यावर तुमचं काय म्हणणं? कशाला विचारायचं असले घाणेरडे प्रश्न? वेळ वाया घालवायचा विनाकारण उगीचच. अहो मुख्यमंत्री आहेत ते, काहीतरी चांगल्या राज्याच्या एखाद्या विकासाबद्दल प्रश्न विचारा, कायदा सुव्यवस्थेबद्दल प्रश्न विचारा, त्यावर त्यांचं मत घ्या. supriya sule मटण खातात, त्यांच्या पांडुरंगाला मटण चालतं, यावर तुमचं काय म्हणणं आहे? काय म्हणणार ते? खायचं तर खा, नाही तर नका खाऊ. अहो बकरं खा, डुक्कर खा, कुत्री मागून खा, मांजरं खा, त्यांना devendra फडणवीसांच्या राजकारणावर काय परिणाम होणार आहे? काहीच नाही. उगीचच कुठला तरी प्रश्न घ्यायचा आणि काहीतरी फालतू प्रतिक्रिया आपल्याला मिळते का याचा शोध घेत राहायचा. आता वळूया थोडं सुप्रिया सुळेंकडे. माझ्या पांडुरंगाला मटण चालतं, तुम्ही कोण मला बोलणारे? मी खाते, माझ्या बापाचं खाते, माझ्या पैशाचं खाते. अरे हो, सगळेच जण स्वतःच्याच पैशाचं खातात, पण असं प्रदर्शन करत हिंडत नाहीत, असं मंचावरून कोणी सांगत नाही हे आमच्या देवाला चालतं, आमच्या पांडुरंगाला मटण चालतं. मग तुमच्या पांडुरंगाला सगळंच चालतं हो. शंभर एकर मध्ये, दहा एकर मध्ये शंभर कोटीची वांगी चालतात तुमच्या पांडुरंगाला, भूखंडाचे श्रीखंड लाटलेले चालतात. आतापर्यंत जेवढा भ्रष्टाचार केलेला आहे तो चालतोच की, तो चालवूनच घेतला ना आतापर्यंत पांडुरंगाला तुमच्या. पुण्याला गोविंदबाग नावाचा एरिया आहे sharad pawar यांचा, महाराष्ट्रभरातून देशभरातून तिथे शेतकरी येतात. कशासाठी? तर बघा बघा पवारांनी कसं तंत्रज्ञान वापरलेलं आहे शेतीचं. शंभर एकराच्या आसपास काहीतरी ते परिसर असावा तो. मग तिथे कौतुकाने सगळ्यांना दाखवण्यात येतं, बघा बघा हे झाड असं लावलंय, ही शेती अशी करायची, हे तसं करायचं, आणि मग त्याचं उत्पादन किती आहे, त्याचं प्रॉफिट किती आहे हे सुद्धा तिथं सांगितलं जातं. पण मग प्रश्न असा पडतो की जर sharad pawar हे सगळं करू शकतात तर मग marathwada तला शेतकरी का करू शकत नाही? पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी का करू शकत नाही? काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही जर एवढे प्रगत शेतकरी आहात, इतकं जर तंत्रज्ञान विकसित करून तुम्ही वापरत आहात, तर मग इतरांना सुद्धा ते ज्ञान द्या ना. ज्याप्रमाणे तुमची कन्या दहा एकरामध्ये शंभर कोटीचं वांग्याचं पीक घेते, त्याचप्रमाणे ज्या ज्या शेतकऱ्यांकडे पाच पाच एकर शेती आहे ते किमान प-, प-, पन्नास कोटीचं तर उत्पादन घेऊ शकतील ना. मग त्यांना द्या ना ती टेक्नॉलॉजी, का देत नाही तुम्ही? याचाच दुसरा अर्थ असा निघतो मित्रांनो की हे जे सगळं दाखवण्यात येतं हा सगळा भंपकपणा आहे, हे सगळं थोतांड आहे, ही थेरं आहेत, हे सगळं नकली आहे. भ्रष्टाचारातून कमवलेल्या पैशांमधून निर्माण केलेली ती गोविंद बाग आहे, दुसरं तिसरं काही नाही. कुठल्याही एखाद्या शेतकऱ्याला जर गोविंद बागेसारखं आपलं शेत जर फुलवायचं असेल तर कोट्यावधींचा खर्च लागेल, कोट्यावधींचा. ही वस्तुस्थिती आहे. हे सगळं पांडुरंगाला चालतं. मग मटण खाल्लं तर ते पण चालणारच आहे ना. त्यात तुमचे पप्पाच बोललेले, बाबाच बोलले तुमचे, आम्ही देवांचे बाप आहोत म्हणून. आता जेव्हा देवांचा बाप स्वतःच सकाळी दहा वाजता मटण खातो, दगडूशेठ हलवाईच्या बाजूला एका कार्यालय ग-, ग-, कार्यक्रमामध्ये जातो, बाहेर येत आल्यानंतर लोक विनंती करतात की दगडूशेठचं दर्शन घ्या, म्हणजे नको नको, नॉनव्हेज खाल्लंय सकाळी सकाळीच म्हणे. बरं, तुम्हाला खायचंय तुम्ही खा, काही प्रॉब्लेम नाही. ज्याला खायचं, ज्याला पचतं त्यानं खावं बाबा, आमचं काही म्हणणं नाहीये. पण त्याचं प्रदर्शन कशाला पाहिजे? त्यात देवधर्म कशाला उसळवताय तुम्ही? जर एखादा माळकरी, एखादा वारकरी हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांना खरंच विठ्ठलाची शपथ घेऊन सांगावं की पांडुरंगाला खरंच मटण खाल्लेलं चालत असेल का हो? किंवा कुठला माळकरी, कुठला वारकरी खात असेल? devendra fadanvis यांना जेव्हा तो प्रश्न विचारण्यात आला तेव्हा फडणवीसांनी तर स्पष्टच सांगितलं की या प्रश्नाचं उत्तर मी देणार नाही, तर महाराष्ट्रातले तमाम वारकरी देऊ शकतात, तेच देतील. अनेक कीर्तनकार, अ, त्यानंतर हरिभक्त परायण महाराज जे आहेत, जे हरिपाठ वगैरे करत असतात, सप्ताह असतो, त्यातून प्रबोधन करतात लोकांचं.
त्या लोकांनी द्यावं उत्तर, खरंच द्यावं. त्या महाराजांनी उत्तर दिलं पाहिजे ह्या गोष्टीला, या गोष्टीचा निषेध झाला पाहिजे. त्याचं कारण आहे, येऊन जाऊन येऊन जाऊन आपल्याच संस्कृतीवर का बोट ठेवायचं, आपल्याच संस्कृतीला का बदनाम करायचं? याने किती चुकीचा मेसेज जातो. वरतून या म्हणतात की माझी सासू पण खाते, सासरा पण खातो, नवरा पण खातो, वडील पण खातात, मी पण. अरे अख्खं खानदानच खादाड आहे तुमचं, खादाड खाऊच भरलेत ना सगळे, आणि खिचडी करून टाकली आहे सगळी तुम्ही. सासरे ब्राह्मण, सासू ख्रिश्चन, यांची जाऊबाई ख्रिश्चन, बरीच काय काय खिचडी यांच्या घरामध्ये. त्याच्यामुळे हे असं खाणं पिणं चालू असतं कंटिन्युअसली. आता सुद्धा दिवाळीला, आता उद्या नरक चतुर्दशी आहे, नरक चतुर्दशीला सुद्धा कोंबडे कापतील, सांगता येत नाही का. लक्ष्मीपूजनाला सुद्धा कोंबडे खाऊ शकतात हे, भरोसाच नाही या लोकांचा काही. आणि यांच्याच पंक्तीला कोण जाऊन बसलेले? राज ठाकरे. अहो दहीहंडीचं आमंत्रण द्यायला गेलेल्या लोकांना हे म्हणतात की मला दहीहंडी नको, मला मटन हंडी पाहिजे म्हणे. आणि मग तीच मटन हंडी झोडण्यासाठी मातोश्रीवर सात चकरा मारलेल्या आहेत. ह्या लोकांना खरंच आपल्या संस्कृतीशी काही देणं घेणं नाहीये, धर्माशी काही देणं घेणं नाहीये, कर्माशी काही देणं घेणं नाहीये. स्वैर जगायचं आहे आणि हम करे सो कायदा अशी ह्यांची वृत्ती बनलेली आहे मित्रांनो. मात्र कुठेतरी आपण स्वतः या गोष्टींचा विचार करून आपल्या पुढील पिढीला हे समजवणं अत्यंत गरजेचं आहे की हे जे लोक बळत आहे हे चूक आहे, नाहीतर उद्याची पिढी बर्बाद होईल अख्खी. एक पिढी तर ह्यांनी ऑलरेडी बर्बाद केलेलीच आहे कार्यकर्त्यांच्या नावाखाली, कारण कार्यकर्ते उपाशी आणि हे नेते सगळे तुपाशी. ही परिस्थिती आहे. हे सतरंजा उचलणाऱ्यांना समजणारच नाही. आयुष्यभर वीस वीस वर्ष वाया घालवली आहेत मनसेच्या नादी लावून अनेकांनी. तुम्हाला हेवा वाटेल की तुमचा मुलगा मनसेमध्ये आहे असं राज ठाकरे बोलले होते. कुठला बाप आज म्हणत असेल हो की माझं पोरगं मनसेमध्ये आहे आणि मला फार अभिमान आहे त्याचा? कुठला बाप म्हणत असेल? आता अविनाश जाधव, संदीप देशपांडे यांच्याबद्दल बोलू नका. त्याचं कारण असं आहे की हे कार्यकर्ते नाहीत, हे खंडणी खोड आहेत. स्पष्ट सांगतो. ठाण्यातलेच एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जुने एक सक्रिय कार्यकर्ते होते, त्यांच्याकडे काही प्रूफ आहेत यांच्या भ्रष्टाचाराचे, यांनी कसे पैसे खाल्लेले आहेत ते प्रूफ. होतं काय माहिती का, नावं जर घेतली ना तर तुम्हीच बिचारा तो माणूस अडचणीत येईल.
हे सगळे असे प्रकार आहेत, त्यांचे पैसे कमवण्याचे हे सगळे असे मार्ग आहेत मित्रांनो. आणि हे असले प्रकार जर पांडुरंगाला चालत असतील तर मग मटण न चारायला काय झालं, बरोबर आहे ना? वारकऱ्यांनो, माळकऱ्यांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला निश्चितच कमेंटमधून नक्की कळवा मित्रांनो. विचार जर पटत असतील तर जय हरी विठ्ठल लिहायला अजिबात विसरू नका. कमेंटमध्ये लिहून टाका एकदा जय शिवराय, जय विठ्ठल, पांडुरंग हरी, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की जय. मित्रांनो, जाता जाता परत एकदा सांगायचं आहे की येत्या तेवीस तारखेला भाऊबीजेच्या दिवशी आपण छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण आहेत आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांच्यासाठी गोड जेवण देत आहोत. वरण, भाजी, मसाले भात, मठ्ठा, चपाती आणि साजूक तुपातला गोड गोड शिरा, पोटभर अनलिमिटेड, किती खायचं खाऊ द्या लोकांना. सकाळी साधारण एक अकरा साडे अकराच्या सुमारास आपण सुरुवात करणार आहोत जेवणासाठी आणि मग तिथून पुढे जोपर्यंत लोक येत राहतील खाऊ देत, काही प्रॉब्लेम नाही. आणि हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे मित्रांनो. अजूनही बरंच काम बाकी आहे, खूप लोकांपर्यंत पोहोचायचंय. एकतीस परिवार जे आहेत बळीराजाचे त्यांच्यापर्यंत आपण ऑलरेडी पोहोचलेलो आहोत. किट बनलेले आहे, अजून काही किट तयार होत आहेत. प्रतिसाद लोकांचा वाढत आहे, देणाऱ्यांची संख्या सुद्धा आता वाढायला लागलेली आहे. तेव्हा हात जोडून कळकळीची विनंती आहे, जास्तीत जास्त बळीराजाच्या कुटुंबापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. तेव्हा यथाशक्ती यथायोग्य तुमच्या मर्जीनुसार इच्छेनुसार तुम्हाला जो सहकार्य निधी, सन्मान निधी, आनंद निधी पाठवता येतोय तो दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर अवश्य पाठवा मित्रांनो. एक एक रुपया त्या बळीराजाच्या आणि त्याच्या लेकरांच्या चेहऱ्यावर स्माईल आणणार आहे, एवढंच लक्षात असू द्या. आणि तेच सध्या आपलं दिवाळीतलं ध्येय आहे की त्यांची दिवाळी गोड झाली पाहिजे. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. अपेक्षा आणि खात्री आहे की तुम्ही नक्कीच या सत्कर्मामध्ये योगदान देऊन सहकार्य कराल आणि आमचं मनोबल वाढवाल. स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार आपल्या प्रत्येक हिंदू बांधवासाठी, भगिनीसाठी सुसज्ज आहे, सक्षम आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराला देखील बळकट करण्यासाठी पुढे या, मन थोडंसं मोठं करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.